अभ्यासू कृषी मंत्री फळय वक्ते आपल्याला मार्गशन करण्यासाठी जी मुंडे साहेब यांना विनंती करतो कि आपण आम्हाला मार्गदर्शन करावं बसून घ्या मुंडे साहेब आपल्याला करणार आहेत आपण बसून घ्या आपल्याला विनंती आहे धाराशिव लोकसभा मतदार संघाच्या महायुतीच्या उमेदवार सन्माननीय सो अर्चना ताई राणादादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आई तुळजा भवानी होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोक माननीय पाटील माननीय सुनीलजी चव्हाण महेंद्रजी दुर्गडे અનિલજી ખોથરે શુભમ કદમ અમર રાજે કદમ અર્ચનાતાઈ ગંગને બબલુ સૂર્યવંશી વિકી ઘુગે સંતોષ બોબડે અમિત શિંદે વ્યાસપીઠા મહાયુતી भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना मनसे रिपाई रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या विशाल जाहीर सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येने माझा माय मावला वडीलधारी मंडळी उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावान आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला या भागाचं खासदार म्हणून अर्चता अर्चनाताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो तुळजा चरणी प्रार्थना करतो खरं राणा दादांनी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की निवडणूक निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक नगरपालिकेची नाही नगरपंचायतीची नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची नाही विधानसभेची नाही ही निवडणूक आहे आणि अशा देशाची जी जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि ज्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये देशाची निवडणूक असते तो खऱ्या अर्थानं तो निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो आणि या लोकशाहीच्या उत्सवात या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून आपला प्रतिनिधी निवडताना तो देशाच्या प्रधानमंत्र्याच्या पाठिमागा किती ताकीनं उभं राहणार आणि हा देश कुठल्या माणसाच्या ताब्यात जायचा हे ठरवणारा आता मला सांगा अनेक घोषणा यांनी दिल्या दादांनी दिल्या आता संबंध जग मी देश म्हणत नाही शबंद जग ज्या वेळेस या देशाच्या निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करतो आपल्या देशातली मायबाप जनता तर मनते आपकी बाल तिसरी बाल आपली बाल आपकी बार। देशात नाही तर जगामध्ये चालू आहे मग मला सांगा जर देशाच्या महाबाप जनतेनी निवडणूक चालू असतानाच या देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं याचा निर्णय मतदानाच्या अगोदरच केला आणि तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना करायचं असेल हे ठरवलं असेल तर मग धाराशिवच्या मायबाप जनतेनी खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आणि हा जिल्ह्यामध्ये दिल्लीतून आपल्या मागासलेल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये विकासाचा निधी आणायचा असेल तर मोदी साहेबांच्या पाठीमाग खासदार म्हणून अर्चना ताईंना पाठवल्याशिवाय दुसरा पर्याय आपल्या समोर नाही मी आभारा मानतो दादा आपले आजच्या सात आठ दिवसामध्ये उरलेल्या कुठपुंजा शिवसेनेचे जे काही कार्याध्यक्ष म्हणून इथं येऊन सभा करून गेले त्यांच्या प्रत्येक भाषणात तुळजा तुळजाभवानीचं नाव असत अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवानं त्यांच्या मंत्रिमंडळात व्हिस लोक होते पडावा आई तुळजा भवानीच नतमस्त कोण आता भवानी माता जे काय करायचंय ते ह्याचं करायचं या ठिकाणी मी मनापासून आपले आभार मानतो याचे आशीर्वाद आई तुळजाभावानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे हे लोकसभेलाही मिळणार विधानसभा तर आणखी लांब आहे दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी खऱ्या अर्थानं इथल्या विद्यमान खासदाराची जबाबदारी विद्याप्रधान खासदारांची जबाबदारी होती अरे मागच्या दोन हजार चौदाच्या त्या काळामध्ये मोदी साहेब प्रचाराला आले रेल्वेला जोडून देण्याच्या संदर्भामध्ये एक साधं पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर न रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही एवढंच नाही तारीख वर्षा वर्ष माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना एक रुपयाचा निधी याच्यासाठी राज्य सरकारने तरतूद केला नाही एकदा का आई भवानी खोपली न खोपली बाबा भल्या भल्याचं मी करतीय आणि ज्यानी ज्यानी आई भवानीच्या साक्षीना हा खोटा देव केला त्याच्या त्याच्या पाठीमाग त्या आई भवानीचा कोप लागल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे या देशाच्या निवडणुकीमध्ये चाललंय का आज इंदी नवाची एक आघाडी मोदी साहेबांच्या महायुतीच्या विरोधात एनडीएच्या विरोधात ही अशा प्रकारची निवडणूक आहे निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना प्रधानमंत्री म्हणून होऊ द्यायचं नाही याच्यासाठी एक नाही दोन नाही दहा नाही वीस नाही तीस नाही तेहतीस पक्ष संबंध देशातले फक्त मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री नको म्हणून आज मला अभिमान वाटतो या ठिकाणी सांगायला एकीकडे भारतीय जनता पार्टी आणि एनडीए हे या ठिकाणी जवळच्या सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढते भारतीय जनता पार्टी घोषणा केली आहे महायुतीनं घोषणा केली आहे एनडीएने घोषणा केली आहे अबकी बार चारशो पाल आणि विरोधामध्ये विरोधातले इथले जे उमेदवार आहेत हे किती जागा लढवायले खूप काँग्रेस संबंध देशात फक्त दोनशे चाळीस जागा लढवती इथं उद्धव ठाकरेची सेना काहीतरी आपल्या जागा लढवती इथं काँग्रेस किती आपल्या जागा लढवती हे आपल्याला माहिती आहे याचा अर्थ एवढाच आहे की भारतीय जनता पार्टी एनडीए राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्रित येऊन चारशो पारचा विचार करतीये आणि काँग्रेस मात्र अबकी बार जम गया तो के पार मोदी का नको यांना मोदी का नको याचा विचार तुम्ही करा आणि माय बाप जनता म्हणून मोदी आपल्याला का हवे याचं सध्या मला माहित पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली आहे की जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा आहे की त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा ठेवा लागतो ही ताकद या देशात या जगात या भारताने केलेली आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दहा वर्षात ही प्रतिष्ठा निर्माण झाली ही देशाची झाली आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला वाटत असेल तर मला सांगा कधीच या देशात ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला का हे ऐंशी कोटी जनतेमध्ये आपल्यापैकी अनेक जण असतील ते तुम्हाला मिळालं का नाही एवढंच नाही ज्या उज्ज्वला योजनेच्या बाबतीत सांगितलं जातं एवढंच नाही तर उज्ज्वला योजनेमध्ये प्रत्येकाला गॅस कनेक्शन देण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांनी निर्णय केला असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या गॅसमुळे आमच्या मायमाऊलींचं आरोग्य चांगलं राहिलं शेतकऱ्यांसाठी काय केलं म्हणून विचार झाला तर अरे कधी कुणी विचार केला नव्हता सत्तर वर्षात या मायबाप शेतकऱ्यांचा या कृषी विभागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला की सोळा हप्ते वर्षाला सहा हजार कमान पीएम किसान सन्मान योजनेतून हो भले चार महिन्याला दोन हजार का होईना पण सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी साहेबांचे जमा होता सांगायला अभिमान वाटतो आम्ही महायुतीत गेलो कृषी मंत्रालय माझ्याकडे आलं मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार शेतकऱ्याला सहा हजार रुपये देत असेल तर मी शेतकऱ्याचा पोरगाय आदरणीय एकनाथराव भाऊ दादांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारमध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा निर्णय केला की शेतकऱ्याच्या खात्यात मोदी साहेबांचे सहा हजार जात असतील तर महाराष्ट्राच्या महायुतीचे सरकार सुद्धा शेतकऱ्याला सहा हजार रुपये अधिकचे देणार वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात ह्या दहा वर्षात मोदी साहेबांनी दिले याच्या अगोदर कोणी दिलं मग आपल्याला मिळालं नाही आज मला सांगा शेतकऱ्याच्या शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात आज चर्चा केली जाते कृषी मंत्री म्हणून आमच्यावरती सोयाबीनचे भाव कमी झाले कापसाचे भाव कमी झाले म्हणून आरोप केले जातात मी आजच्या या आई भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन या राज्याचा कृषी मंत्री म्हणून जबाबदारीपूर्वक वचन देतोय की आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर मध्ये चार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना आचारसंहिता संपली दोन हेक्टरी सोयाबीनला पाच हजार प्रमाण आणि कुंटली का हेक्टरी द्यायचे कापसाचं ते ठरायचे आचारसंहितेनंतर आमची अवलाद शेतकऱ्याची आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बैमानी करू शकत नाही अरे अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आपल्या खिशातला रुपयाच गेला आपल्या खिशातला रुपया गेला पण पंचवीस टक्क्यानं होईना संहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना जे काय मिळेल तर या राज्य सरकारने एक रुपया शेतकऱ्याला दिले जे मिळेल ते वेगळं जे भावांतर आहे चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे हे एवढंच सगळं आपल्याला मिळालं हे दहा वर्षात मिळालं आज तुम्ही पहा दहा वर्षापूर्वीचं तुळजापूर दहा वर्षानंतरचं आजचं तुळजापूर दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक जण देश मिळत होते देशाची अवस्था आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो झाली का नाही जर ही प्रगती झाली आहे आणि दहा वर्षामध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोचला असेल तर येणारे पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सगळं दहा वर्षात फक्त दहा वर्षात आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता आयपीएल चालू आहे मी सहज कल्पना करत होतो हो की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायला आहे समोर अकरा फिल्डर असते एक विकेट किपर आणि बॉलर सोडला तर नऊ जण राहिले इथं समोर फिल्डिंगला लावते हे लावले पण तरी मोदी साहेब बाउंड्री के बाहेर असतील आणि हे जर देशाने ठरवलेलं असेल तर माझा प्रश्न हा की ज्या इथल्या विद्यमान खरदार वारंवार धाराशिवच्या मायबाप जनतेला फसवलं आई तुझ्या भावानी मातेला फसवलं एवढंच नाही तर या धाराशिव जिल्ह्यातील माझ्या असंख्य तरुण भावांना फसवलं त्या तरुण भावांना माझा प्रश्न आहे दोन हजार एकोणीसचा त्याचा व्हिडिओ काढून बघा दोन हजार एकोणीस ला हि बाबा म्हणला होता चौदा हजार नोकऱ्याचा प्रकल्प या धाराशिव मध्ये आला नाही तर दोन हजार चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही एवढा निर्लज्ज चौदा पोरं लागले नाही पण हा मात्र चोवीस ला आता अशाच काय करायचं मायबाप जनता म्हणून आपल्याकडे जाता आपण संतांच्या भूमीतले माझा एक स्वभाव आहे बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सकळ जन शहाणं करायचं काम मी आपल्याला करते म्हणून हा तुम्ही विनंती आहे अशी संधी जनमात मध्ये भारत पुढे जातो भारत जर विश्वामध्ये तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर त्या भारताच्या विकासासोबत या मागासलेला मराठवाड्यातला मागासलेला धाराशिव जिल्हा पुढे जायला नको जायला पाहिजे का नाही मग जायला जर पाहिजे तर मग आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग असणारा पाहिजे निधी केंद्रातून येणारा पाहिजे प्रसाद मधून आपल्याला पाच लाज जसं काशी विश्वेश्वर मोदी साहेबांनी अद्भुत करून टाकलंय जे उज्जैनचं महाकालेश्वर अद्भुत करून टाकलंय अयोध्येचं राम मंदिर अद्भुत करून टाकलंय आई तुळजा भवानीचा इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे तीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ आहे या शक्तीपीठानं एवढं मोठं काम केलंय की हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी आई भवानीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिलीय तर या देशातलं सर्वात अभूतपूर्व मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात प्रसाद योजनेमधून आई भवानीच पाहायचं असेल तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय सो, सो अर्चना ताई राणादादा पाटील यांचं चिन्ह आहे खड्या खड्याच्या समोरचं बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा एखाद्याला किती मस्ती असावी एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथं उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले मोदी जरी मला पाडायला अरे तर बाप जनताच तुला पाडायला समर्थ तू कशाला मोदीच्या नादाला लागतो जगातला भाराभारा देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागा ना तू इथलं शेंबड भा नादाला लागायला लागला when i नमस्कार आता भाजपनी उद्धव ठाकरेंची आखी सेना फोडली म्हणजे आम्ही का धारू कमाला <laughs> अरे याचा विचार हा महाराष्ट्र ही धारा शिवजी मायबाप जनता विचार करणार आहे का यांना काही घेणं देणं नाही तुमच्याशी यांना घेणं देणं उद्धव ठाकरेंना फक्त आदित्यशी आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का अख्ख्या महाराष्ट्राला कळलं ना आ? अरे तुमच्या मानात थोडा जरी थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा आपल्या मातीचा मान असेल तुमच्या शरीरामध्ये जर हृदय असेल तुमच्या शरीरामध्ये त्या हृदयाला जर संवेदना असतील तर माझं एकच सांगणं की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेखीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात राग येईल येईल का नाही आणि तो राग जर आला असेल तर तो राग सुद्धा अर्चना ताईच्या घराच्या समोरचं बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही म्हणून माझ्या आपल्याला विनंती आहे ही निवडणूक भाऊ बंदकीची अनेक वर्षाच्या वैराची निवडणूक नाही आहे ही निवडणूक हा देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी दहा वर्षाचा अनुभव घ्या दहा वर्षात मोदी जसे प्रधानमंत्री झाले या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये दे काही काही पुटाने करून जायचे अशानी वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे कर करू नये आणि कुणी केलं पाकिस्तान मध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण करून दिली <प्थाथ> म्हणून माझी जोडून विनंती आजच्या सभेलावलं तुम्हाला उज्ज्वला दिले उद्या लक्षपती दिदी तुम्ही होणार आहे हे सगळं एकीकडे आहे आज स्टेज स्टेजवर सगळेच दिसायला लागले योगायोगाने इथं अर्चनाताई उमेदवार आहेत त्या महिला आहेत पण आता मोदी साहेबांनी धोरण आणलंय विधानसभा असो तेहतीस टक्के महिला येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के